आम्ही माळशेज ट्रिपवरनं घरी आलो आणि नेक्स्ट डे आमची किटी होती लगेचच आउटिंगवाली किटी. सो आम्ही आउटिंगवाल्या किटीला गेलो होतो अ, इकडे अ, कल्पतरू बाग आहे. तिकडे हुरडा पार्टीचं सगळं सेटअप असतो. तर आम्ही ते अरेंजमेंट्स केले होते. तर ते सगळं आम्ही तिकडे गेलो होतो. सगळे होते. आणि आता इकडे तुम्हाला पुढे आमचा ग्रुप दिसेल. खूप मोठा ग्रुप आहे आमचा किटीचा. ऑलमोस्ट अठरा वीस लोकं आहेत. सो खूप मजा येते सगळेजण जेव्हा भेटतात तेव्हा. सोसायटीमध्ये आमचे फ्रेंड्स आहेत तुषार आणि पल्लवी तर त्यांची ॲनिव्हर्सरी होती. सो आम्ही रात्री बारा वाजता दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी गेलो होतो. आणि खूप असा हा पहिला एक्सपिरियन्स होता माझा. आम्ही इकडे दर्शन वगैरे घेतलं आणि मग नंतर पुण्यामध्ये काही जागा आहेत जिकडे चहा वगैरे रात्रीचा भेटतो. तर तिकडे जाऊन चहा घेतला आणि मग घरी निघालो.
अंडरएस्टिमेट करता मुलांना मित्र.
करेक्ट करेक्ट सेम सेम भावा आपली चॉईस सेम आहे हा.
अरे वा सुंदर आहे. आपण माझे बोट ठेवू का रे
मी पण कॅरेट लेनचं घेतलं होतं
हा ते चेंज होते पंधरा दिवसामध्ये त्याचं काही टेन्शन
पल्लवी हॅपी anniversary
thank you
ये काय आहे काय आहे दाखव
पल्लवीपेक्षा जास्त एक्साइट तर मीच झाली यार.
ओ डायमंड रिंग
हो.
हा
क्या बात अरे भाऊ आपली चॉईस सेम आहे
बेकार काम आहे.
तू ही काढली होती का?
मी कॅरेट लेनचं डायमंड रिंगच दिली होती हिला अॅनिव्हर्सरीला
अच्छा.
छान आहे मस्त आहे
ते जात नसेल तर मग ते
यार तुझ्या मला काय वाटलं माहिती का तू मस्करी करतो काहीतरी असं चॉकलेट बिकलेट काढून देशील. आणि तुझं बॉक्सच काढला यार.
एक नंबर बाबा
अनएक्सपेक्टेड होतं मला
मला पण माहिती मला वाटलं असं काहीतरी काढतोय.
मला पण नव्हतं मला असं वाटलं की याला राग आलाय कसला तरी आता फेकून मारते का काय
मर्द का ईगो तुमने हट कर दिया भाई.
हो, नाही अरे एक नंबर यार
बघ ना.
छान आहे मस्त आहे.
हा ती म्हणजे जर पंधरा दिवस म्हणजे बोट साईज नसेल तर चेंज पण होते काही प्रॉब्लेम नाही.
हो चेंज करू शकतो.
आणि कॅरेट लाईन्स आहे.
माझी कॅरेट लेन आणि पल्लवीची कॅरेट लेन.
येस मी पण हिला कॅरेट लेनचीच दिली आहे
हम्म.
माझ्या हातात जी आहे ती.
कारण आम्ही राजस्थानला चाललो होतो
मस्त.
हा.
म्हटलं आता माझ्याकडे एवढे दिवस नाही आहे
हम्म.
पल्लवीपेक्षा जास्त तर मीच ओरडले यार.
तुला एक्सपेक्टेड ते अजून शॉक आहे.
कॉंग्रॅट्स यार कॉंग्रॅट्स
हो सिरियसली
सिरियसली मी शॉक आहे
चिमटा काढ चिमटा काढ तिला चिमटा काढ.
मी पण मी पण मी पण.
म्हणजे मला काही सिरियसली मी यावेळेस म्हणजे अपेक्षा पण नव्हती ठेवली की मला काहीतरी दिलं पाहिजे कारण आम्ही जरा
जबरदस्त एक मिनिट तू ऑफिसला कार घेऊन गेला होता का मग हे ठेवलं कधी कारमध्ये
नाही नाही. हा, खाली आल्यावर तिचं लक्षच नव्हतं.
अरे बापरे.
ओ क्या बात
खतरनाक आहे तुमचं तर.
जॅकेटमध्ये आणलं असेल त्याने
भाई क्या बात
हो जॅकेट.
आणि आणलं केव्हा ऑफिसमधून आहे त्यांना
ऑफिसमधून गेलो होतो कांचन होती सोबत कांचनला घेऊन गेलो होतो आतमध्ये.
यार तुषार तू एक हिंट दिली असती ना आधी मी लवकर व्हिडिओ चालू केला असता यार.
हो यार हो तुझी ती
मी तुम्ही माझा ईमेल इगो हट केला. मी गाडीच्या पार्किंगमध्ये काढणार होतो. म्हटलं नाही हे आता खूप बोलताय प्रतीक आपल्याला.
हा
काहीतरी करावं लागेल.
अच्छा.
अच्छा नाही अरे ब- पण तुझं मोमेंट ते कॅप्चर झालं असतं आम्ही तुला व्हिडिओ दिला असता तोच
ठीक आहे भाई.
Thirty first party
साऊंड नंतर देऊ शकतो अरे मस्त आहे.
हां प्रदीप.
चांगला आहे टेस्ट हे छान आहे. खाताना काढू नको व्हिडिओ काय म्हणणे झाला
हो
नाही नाही झालं.
ठीक आहे चला रे.
प्रदीप.
तुम्ही लाइटिंग आज लावली काही?
दिवाळीचे.
दिवाळीची
खरं तर ना तिकडे असं ओपन त्याच्यामध्ये बसलोय आपण असं फील होत होतं मला चालू आहे का?
तिथं जाऊ आपण परत पाडव्याला पण नवीन एपिसोड
Happy new year.
happy new year
happy new year चालू आहे
Happy new year
बारा वाजले.
दाखवला happy new year happy new year
दाखवलं काकू. Happy new year happy new year Vivan इकडे.
Vivan happy new year म्हण इकडे इकडे हॅपी न्यू इयर.
हा.
happy new year at Mansingh bungalow Cheers.
रिकामी आहे लोकांना काय वाटेल?
खाऊन झाले आमचं.
इथेच नको दाखव.
गायू तू एवढी खुश काय आहेस?
घर जाके बताऊंगी.
एवढा एवढा आनंद एवढा ग्लो चेहऱ्यावर.
ऊपर जाके. ऊपर जाके बताऊंगी.
अच्छा.